या साईडला हे शालो फ्राय केलेत बोंबील. तुम्हाला दाखवतो बार्बिक्यूसाठी आम्ही तिकडे या साईडला प्रिपरेशन करून दिले आम्हाला, आम्ही स्वतःच बनवतोय. या साईडला बघताय ना, बार्बिक्यूचं मस्त प्रिपरेशन चाललंय.
हा, आणि आपल्या पॅकेजमध्ये ऑलरेडी सुरमई वगैरे तुम्हाला मिळणार आहे.
हां
सुरमई आहे इथे, पापलेट आहे.
पॉपलेट आहे,
सो पापलेट आणि सुरमई पॅकेजमध्ये मिळणारच आहे.
हे आम्ही एक्स्ट्रा आणलं.
हे एक्स्ट्रा आहे.
पण ही मच्छी आता ह्या महिन्यात मिळते, हा, नंतर स्वस्त नाही मिळत. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर मी फ्रेंड, खास करून आपले मित्र जे भेटतात असतात नेहमी, जेव्हा कधी आम्ही असं बाहेर गेलो की तुम्हाला ते व्हिडिओ बघायला मिळतात. सो अवी, निखिल, रोहित आम्ही एकत्र कुठे जात असतो एक दोन महिन्यानंतरचा. आज तो पुन्हा एकदा दिवस आला आहे. आम्ही चाललेलो आहोत अलिबाग नागाव या साईडला. तर दुपारची वेळ आहे, संडे आहे, निवांत चाललो आहे. दोन दिवसापूर्वी जायचं होतं, परंतु काही कारणास्तव ते प्लॅन पुढे ढकलला. आता मी चाललो आहे, सगळे मी भेटतोय. तर ते लोक कारने येतात, मला पिकअप करणार आहेत पनवेलला. मला आता इथून रिक्षा पकडून जायचं आहे एस टी स्टँडच्या आवारात. आमच्या इथून शेअर रिक्षा मिळतात किंवा डायरेक्ट रिक्षा करून जायला लागेल, पन्नास रुपये घेतात एस टी स्टँड. चला, फायनली रिक्षा मिळाले. आता तुम्हाला ट्रॅव्हल व्हिडिओचं पण माझा प्लॅन आहे करायचे व्हिडिओ, बघूया कधी होते प्लॅन ते. पाऊस पण गेला, आता निवांत फिरायला पण मिळेल जरा. आणि ओरियन मॉल, विजय सेल्स आमच्याकडचे मेन पॉईंट आहेत. कोणाला कुठून गावावरून येणार असेल वगैरे, गाडी वगैरे नाही काय सामान वगैरे मागितलं, सरळ सांगायचं ओरियन मॉल, विजय सेल्स किंवा एस टी स्टँडचा परिसर. आणि आपल्या मित्रात तर कळंबोली क्रॉस केला आहे, निखिल पण त्यांना जॉईन झाला, तो तिकडेच त्यांना भेटला आहे, म्हणजे बोरिवली साईडला वगैरे. सध्या सॅटर्डे संडे खूप गर्दी असते अलिबाग रोडला, माहीत नाही किती ट्रॅफिक लागणार आहे ते. तर मंडळी भेटलो आहे मी आता फायनली, गाडी आली आपली आणि भेटलेत मित्र सोंडके लोक. हा बघा, याच्या चाय पाणी चाललो आम्ही अलिबागमध्ये.
हॅलो. हा, माझा चाय पाणी आहे अलिबागला.
चाय पाणी आहे, याची मुलगी तिकडची पसंत केली.
आता तिकडची पसंत झाली, लग्नच करून येतो.
चार माणसांना घेऊन चाललंय फक्त, म्हणजे विचार करा एवढी एवढी घाईमध्ये चालले तयारी.
हा, भावकीला. नाही, आता आता राहवत नाही मला, सोसवत नाही.
हा सोसवत नाही आता.
हा.
आणि इकडे बघा रोहित आहे, हॅलो.
हाय.
इकडे अवी आहे, हॅलो. अवी पण एकदम फॉर्मल मारून आलाय, म्हणजे <laughs> हा नवऱ्याचा टोकना आहे, नवऱ्याचा टोकना आहे.
सपोर्ट पाहिजे ना नवऱ्याला. टोकना टोकना.
चला आता चाललोय आम्ही पनवेलवरून अलिबागच्या दिशेने. असं म्हणजे कुठे वाटेल तिथे थांबणार, असंच चाललंय आमचा प्लॅन. <laughs> फिक्स नाही काय, रस्त्याला तर ट्रॅफिक असणार भरपूर मजबूत. मुंबई गोवा हायवे पकडला आता आम्हाला पेणला तर पोचून ना तिथपर्यंत समजेल ट्रॅफिकची काय कंडिशन आहे. मालिक की गाडी ड्रायव्हर का पसीना, चलती है बनकर रोड पर हसीना. <laughs> वारी लिहिले. कुठली आहे ती? एम एच किती आहे? सांगलीवाला वाटते, एम एच दहा. पूर्ण रस्ता खराब आहे तिकडे.
हे तर एवढं तर हे नेहमीच आहे.
पूर्ण लाल लाल झाले सगळे मातीचे रस्ते. अरे हे केवढा बंदर होता माहिती आहे, इथे बोटी लागायच्या पूर्वी. खूप खोल आहे. एवढ्या कंपन्या इथे असून मोठमोठ्या पण रस्ते नाही बनत. हा. रस्ते बनायला वाहतूक कधी थांबतच नसेल, रात्रीचे पण चालूच असेल.
तेच तर तो वाट लागली असती.
बाईक आणणार होता आपण ना, वाट लागली असते, मजबूत वाट लागली असते.
शे.
खड्डे पण आहेत आणि याच्यामुळे ट्रॅफिक. सॅटर्डे संडे तुम्ही कधी आलात ना, फ्रायडे वगैरे, मी एकदा आलेलो हवी दोन तासात पण, दोन अडीच तास, दोन तासात पकड, जवळजवळ चार तास लागलेले मला, चार साडेचार तास.
हम्म. हा हा आहे ना.
आम्ही पोचलोय पोयनाडमध्ये. इकडे नाश्ता करायचा आहे, चहा काहीतरी घेऊया, वडापाव. प्रवास प्रवास चांगला झाला पण आतापर्यंत.
पेझारीला आलोय, पेझारीला. कसला आमचा कंटाळलो मुंबई पासून.
हां तुम्ही हां तुम्हाला तुम्हाला तीन
निघालोय.
तू आता बसलास.
तास लागले. <laughs> मी आता बसलोय, अर्ध्या एक तासामध्ये पोचलो इकडे.
ए, एक
आणि संध्याकाळच्या वेळी मार्केट जरा फुललं इकडे, दिवाळीचा माहोल जरा सुरू झाला इकडे पण.
होय होय.
आणि छान वाटतं इथे मस्त राजधानी रायगड असा मस्त स्टॅच्यू आहे किल्ल्यावरचा, मस्त वाटतं महाराजांचं एकदम. आणि हा मेन मार्केट आहे पेझारी, नाही पोयनाड पेझारी.
पेझारी पेझारी पेझारी.
अलिबागला जाताना आम्ही थांबत असतो इकडे कधी पण आलो तर चहा पाणी घ्यायला. इकडे वडापावचे खूप दुकान आहेत, चहा वगैरे मिळते. तर आमचा फिक्स आहे इकडे, उत आलो की उतरायचं. गरम गरम काढले, गरम गरम काढलेत वडापाव.
वड्यात पण पाव आहे.
चटणी मस्त वाटते, सुपर आहे चहा. कृष्णा चहा सेंटर पेझारीमध्ये आलात तर कधी पण या,
रोहितला चाय दे.
त्या पूर्ण सोडल्या.
एक नंबर चहा आहे. आम्ही खिंड क्रॉस केले, आता अलिबागचा फील सुरू झाला.
येताना फ्रेश असतं ना तर पटकन जात.
एक पंधरा वीस मिनिटात अलिबागमध्ये पोचतोय. सागाव आलं, सागाव.
इकडे व्हिडिओ नाही केला इकडे त्यांना खेळ.
कापणी झाली बघ इकडे, मस्त वाटतं.
हम्म, झाले लवकरच.
संध्याकाळचा फील भारी वाटतं एकदम. ही जी गाव आहेत ना, म्हणजे शहराजवळचीच गाव आहे, त्यामुळे गावचा आणि शहराचा दोन्ही ठिकाणचा फील आहे ते. आम्हाला एस टी स्टँडच्या परिसरात जायचं आहे आता. तसं सण जवळ की बाजार फुलतात एकदम. स्वच्छ अलिबाग, सुंदर अलिबाग. अरे युटर्न घे, युटर्न घे, युटर्न घे, युटर्न घे. अलिबाग फिश मार्केटला मी पोहोचलो आहे. पाठी पनवेलचं, आपल्या <laughs> पनवेल नाही, अलिबागचं एस टी स्टँड. संध्याकाळच्या वेळेस खूप गर्दी असते इकडे, मार्केट आहे पूर्ण. आणि इथून आहे ना आता या टायमाला मच्छी खूप येते. सो मच्छी बाजाराच्या इथे आलो आहे आम्ही, काहीतरी मच्छी घेणार आणि जाणार आहे आम्ही विलावरती नागावला.
चला
नागावला हो मच्छी मार्केट असेल, पण आपल्याला इथे चांगली मिळेल.
इथून चांगली मिळेल, मी ऐकलंय.
हो,
शंभर लागे ही बघ देव.
हे दोन वाट्यात की एक वाट्यात आहे?
एक वाटा देऊ.
शंभर लागेल.
हो.
हे बघा, दोनशे रुपये मोठा मोठ्या कोळंबीचा वाटा आहे. सध्या अलिबाग मा- मार्केटमध्ये खूप मच्छी आले.
हे घे एक वाटा माझा.
लेपा पण मस्त आहेत.
काय रे दादा, घे एक.
लेपा कशी, लेपा कशी आहेत?
शंभरचा एक कोलबीचा वाटा घे. हे एक दोन लावल्या.
इकडे सोडे बघा मस्त आहेत. कसं ते
सगळ्याचे दीडशे रुपये देवी बघ किती सोडली.
सोललेली अं, सोडे असे म्हणजे आपल्याला कोळंबी सोलून दीडशेला.
दीडशे.
बोंबील बघा कसले फ्रेश आहेत रे एकदम. हवी एक नंबर बोंबील आहेत, सुपर.
सध्या मार्केटमध्ये खूप आहे इकडे रेलचेल. अलिबागला आलो ना की मच्छी घ्यायला इकडे यायचंच. शंभर शंभरचे वाटेत एकदम मस्त मच्छी, एक नंबर मच्छी आहे. मच्छी घेतोय खरा भरपूर आम्ही, पण घालणार कधी? आणि तिकडे ऑलरेडी आम्हाला मच्छी अवेलेबल असणार आहे. मांदेली कशी? Thank you thank you thank you.
छान असतो blog.
Subscriber भेटलेच आम्हाला इकडे. म्हटलं आलं तर मार्केट पण जरा एक्सप्लोर करूया.
हा हा
सध्या मार्केटला मच्छी भरपूर येते, कोळंबी आणि आता सगळ्या गोष्टी. बघ तांब पण इकडे स्वस्त मच्छी इकडे.
स्वस्त आहे मच्छी. हा
हे बघा मुशा पण आहेत.
हो, thank you.
हा
चालू आहे.
खतरनाक मोठे मोठे खेकडे आहेत, सुपर.
ते ना खांडणी जाते.
इकडे या साईडला तुम्हाला ना सुकी मच्छी पण मिळतं. तर आता सहज आम्ही ऑन the way आलो म्हणून तुम्हाला दाखवलं इकडे. चला जाऊया बाहेर. सध्या मच्छी जास्त येते ना, त्याच्यामुळे जरा जरा त्यामुळे रेट कमी झालेत.
भरपूर येतो. पन्नासला वाटा.
हा पन्नासचा वाटा आहे, हा पन्नासचा आहे.
हा, एक किलो बोंबील पन्नासला. हा, एक किलो पन्नासला बोंबील. एक किलो बोंबील एकदम फ्रेश पन्नास.
चांगले आहेत, साफ करून देणार.
हो, साफ करून दे. दादाकडे यायचं अलिबागला, अलिबाग फिश मार्केट.
दादाकडे यायचं अलिबाग फिश मार्केट कोपऱ्यावर तुमचं आतमध्ये असायचं ना, आता सगळे आत बाहेर बसायला लागलेत का?
हो, बाहेर बसायला एकदम नुसता केवढा आहे बघ, केवढा आहे, एक नंबर.
हा एक नंबर साईज पण मस्त मोठी आहे. आम्ही जे आलो ना रस्त्याने, रस्ता बऱ्यापैकी खराब झाला आहे, त्याची डागडुगी करणं गरजेचं आहे, कारण की आता गणपतीनंतर पाऊस गेल्यानंतर जे खड्डे असतात ते बुजवले पाहिजे कमीत कमी. हे बघा, हे पी एन बीचं ऑफिस आहे इकडे, इथून बस सुटतात डायरेक्ट मांडवा रेवस. तर मालदारचा पुढे आहे तेव्हा तिथे बाजूबाजूलाच आहेत.
बाजूबाजूलाच आहे.
कधी बघा तुम्हाला बाराही महिने अलिबाग फुल दिसेल. आणि आता सध्या दिवाळी शॉपिंगमुळे भरपूर गर्दी पण आहे इकडे मार्केटला पाठीमागे. आम्ही आता इकडे अलिबागला पोहोचलोय बीचवरती. इकडे येता येता पूर्ण म्हणजे सूर्य सूर्यास्त होऊन गेलेला आहे. गाड्या इकडे पार्क केल्यात भरपूर साऱ्या, भरपूर जण इकडे फॅमिली पण फिरायला येतात. तर बीचवरती आम्हाला जायचं आहे, त्याच्या अगोदर म्हटलं इकडे जरा गाडी पार्क केली आणि जाव्यानंतर इकडून असं पूर्ण बीच आहे.
तर इथे हा सदा भेलवाला आहे, फेमस आहे.
सदा भेलवाले फेमस आहेत ना,
त्याच्यामध्ये त्यांचे भेल आणि सेवपुरी वगैरे, सेवपुरी दहीपुरी फेमस आहे.
पाणीपुरी पण.
हा, आता तुला एक ग- गोष्ट दाखवतो. तिकडे गेलास ना की फक्त कॅमेरा फिरव, जिथे गर्दी दिसेल ना तेच तेच आहे.
हां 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 समजायचं सदा सदा भेळवाले. सण सगळे संपले आणि आता दिवाळीची सुट्टी लागणार, त्यामुळे सगळेजण येणार फिरायला.
आता दिवाळी, दिवाळीच्या सुट्ट्या.
आणि तुम्ही दिवाळीच्या सुट्टीत तर खूप गर्दी असणार इथे.
बघ गर्दी बघ कुठे आहे.
म्हणजे हा सदा भेळपुरीवाला बघा, पाणीपुरी भेळपुरीसाठी खूप गर्दी रे, खतरनाक गर्दी. तर असं पूर्ण बीच आहे, छान वाटतं एकदम. आणि ओटे असल्यामुळे पूर्ण बोटी आहेत ना खड्या, होड्या वगैरे खाली लागल्यात तिकडे बघा. आणि हा पूर्ण असा अलिबागचा बीच. अलिबागकर कोण असतील तर नक्की तुमची एक लाईक कमेंट होऊन जाऊ द्या.
तो कुलाबा किल्ला आहे,
कुलाबा किल्ला तिकडे,
अलिबागचा किल्ला.
अलिबागचा कुलाबा किल्ला, अलिबाग किल्ला सुद्धा बोलतात. आणि हा इकडे वरती बसायला छान केलंय, वरती मोठे मोठे घोडे आहेत बघा, घोड्याचे सर पण तुम्हाला करता येईल इकडे.
मस्त आहे.
सूर्यास्त झाला होता पण तरी पण आलो आम्ही इकडे, मस्त वाटला, मस्त वाटलं, माइंड रिलॅक्स होतं एकदम.
बीचवर कधी पण या, मस्त वाटतं.
तरी पाणी आहे ना खाली गेलंय ओटी असल्यामुळे, नाही तर पाणी जवळ असतं तर आणखीन मजा आली असते. आम्हाला Nagaon beach जायचं होतं पण ते लेट होणार, तर म्हटलं उद्या सकाळीच जाऊया. फायनली पोचलो आम्ही नागावमध्ये, ज्या ठिकाणी आम्ही थांबणार आहोत ना ती प्रॉपर्टी आहे मस्त एकदम छान. पाठीमागे दिसते बघा, अशी पूर्ण प्रॉपर्टी आहे. इकडे गाडी लावली, पार्किंगला चांगली जागा आहे. तर आपले मित्र सगळे गाडीतून सामान आम्हाला काढायचं आहे. तर आपला मित्र रोहित तुम्हाला माहिती आहे की तो सगळं ट्रॅव्हल आणि पूर्ण हे सगळं विलाज वगैरे बुक करतो, सगळं हँडल करतो. सो तुम्ही कधी जसं प्लॅन करताय तर दिवाळी सुट्टी पडते, सो तुम्ही इकडे येऊ शकता. फॅमिलीसाठी बुकिंग पूर्ण विला बुक करायला लागतो.
हा पूर्ण six B H K villa आहे.
Okay, हे बघा पूर्ण प्रायव्हेट तुम्हाला हा पूर्ण बुक करता येईल.
So six B H K villa पूर्ण आपण प्रायव्हेट देतो.
तर तुम्हाला टूर करतो पूर्ण कसं आहे. हे बघा आतमध्ये खाली ग्राउंड फ्लोअरला पूर्ण असा कॅरम बोर्ड आहे, फ्रीज आहे, सोफा मोठा आहे.
हॉल आहे, तिथे फ्रीज आहे, म्युझिक सिस्टीम पण आपण देतो, सो ती आहे.
ओके, म्युझिक सिस्टमसुद्धा आहे.
इथे ग्राउंड फ्लोअरला दोन रूम्स आहेत.
ओके
दोन्ही रूममध्ये आपल्याकडे अटॅच वॉशरूम आहे, ए सी आणि टी व्ही पण मिळतो.
ओके ओके, मस्त यार,
सो प्रत्येक रूममध्ये आपण टी व्ही ठेवलेला आहे इथे.
छान आहे बघा, चकाचक ठेवलं आहे सगळं. असं तुम्हाला काय जुनं ओल्ड नाही वाटत काय.
हो, आणि विशेष म्हणजे आज बुकिंग होत्या, त्याच्यानंतर आपण हे आता क्लीन केलं आहे.
ओके,
सो असंच असतं, म्हणजे असं नाही की आपण जो कोण येणार असेल तर आपण नेहमी असंच ठेवतो प्रॉपर्टी.
अच्छा, बरोबर, असंच ठेवतात. सजवलं छान, हे आवडलं मला.
इथून बाहेर व्ह्यू पण आहे, म्हणजे मागे शेत वगैरे आहे, पण आपण ते उद्या बघूया, आता काळोख झालं आहे.
अच्छा, बरोबर. उद्याला कदाचित मी हा व्हिडिओ आहे ना एक सेपरेट कदाचित उद्याला करेन. उद्याला मी काय ॲक्टिव्हिटी करणार ते बघायला मिळेल. रात्रीचं तुम्हाला फील आजच्या वेळेत बघायला मिळतंय. आम्ही मच्छी वगैरे आणले ते बनवायचे आहे, ते दिले बनवायला.
इथे वॉशरूम आहे.
इथे पण अटॅच आहे, सगळे अटॅच आहेत ना.
हो हो, अटॅच वॉशरूम, प्रत्येक ह्याच्यात वॉशरूम आहे, स्मार्ट टी व्ही आहे, ए सी आहे.
ओके, इथे स्टोर रूम आहे, इथे वायफाय वगैरे कनेक्शन आहे.
आता ही स्टोर रूम आहे. आता वर वर आपल्याला जाऊया, वर चार रूम आहेत आपल्या.
अच्छा, तर हे सेम साईज सेम आहे ना ऑलमोस्ट?
हां, ही पहिली साईज सेम आहे आणि बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सेम ठेवलेल्या आहेत आपण.
अच्छा, ओके, छान. म्हणजे नवीन आहे सगळ्या इक्विपमेंट्स नवीन आहेत.
हो,
ते बघा ए सी, फॅन वगैरे सगळं नवीनच आहे एकदम. आणि इथून मेन प्लस आहे बाल्कनी,
बाल्कनी, आणि इथून आपल्याला सकाळी व्ह्यू पण चांगला येणार आहे.
सूर्योदय होताना दिसेल ना इकडून.
हो, या साईडला सनसे सनराईज होतो.
आता आम्ही फर्स्ट टाइम आलो ना, तर आम्हाला इथलं माहीत नाही व्ह्यू कसा आहे तो. उद्याला तुम्हाला व्हिडिओ दिसेल ते.
प्रत्येक चारही रूमला बाल्कनी आहेत आपल्या इथे.
ओके, वरच्या,
हां, मग आता ही बाजूची बाल्कनी पण आहे, ये बघूया.
अच्छा तिकडे बघूया. खालून इथे नाही ना व्ह्यू बघा, पूर्ण गार्डन, स्विमिंग पूल इकडे बघा. अवी आणि निखिल तिकडे बसले, पाण्यात जायचं आहे.
आणि इथे ही दुसरी रूम आहे, आपण टॉवेल वगैरे सगळं व्यवस्थित.
ओके, प्रोव्हाइड करतात. आवडले, तुम्हाला कसे वाटते नक्की सांगा. आणि तुम्हाला जर खरोखर यायचं असेल तर आपला मित्रच हे ऑपरेट करतोय रोहित, त्याला कॉन्टॅक्ट करा जरूर.
सो थोडेसे रेट आपण जास्त घेतो, पण आपण सर्व्हिस पण तशीच देतो.
सर्व्हिस पण तशीच देतात.
हो.
बरेच जण काय करतात, सर्व्हिस न बघता आपण प्राईसच्या हिशोबाने येतो, पण तिथे काय ना काय ते आपली मग अडचण होते, मग शेवटी नाराज होतो. तसं नको. आणि तुमचं एक हा इथे बघायला मिळतं की पूर्ण कलरफुल केलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा फील येईल तुम्हाला.
हम्म.
पिलो कवर हे सगळं नवीन आहे, हे बघा नवीन एकदम फ्रेश आहे.
ते रोज आपल्याकडे लॉन्ड्री जाते. सकाळीच आपले गेस्ट होते, म्हणजे दोन दिवस होते.
हां
एक कॉर्पोरेट ग्रुप होता, ते जाऊन आलेले.
अच्छा हां बरं
सो दोन दिवस राहिले. सो मी कधी कॉल उचलतो, कधी स्टाफ उचलतात. तर ते पण आहे की आपण प्रत्येकाला पर्सनली अटेंड करतो.
बरं.
काय होतं की रेट फिक्स असेल ना, तर मग कधी कधी असं होतं लोकांना की
तुला काय अनुभव आला, म्हणजे आपण व्हिडिओ केली त्यानंतर तुला कॉल आले, त्यामध्ये काय अडचण येते?
नाही नाही आपल्याला क रेटसाठी थोडेसे लोक विचारतात, पण काय होतं की आपल्याला जर सर्व्हिस द्यायची आहे ना, तर नक्कीच आहे ना तुम्हाला थोडेसे रेट जास्त पे करावे लागतात.
हम्म. बरं
कारण जरी आपण अलिबागमध्ये असलो ना, तरी तुला पण माहिती आहे की मासे प्रत्येक दिवशी रेट वेगवेगळे असतात, तर नेहमी सेम आपल्याला नाही मिळत.
बरं. हम्म, हम्म.
त्याच पद्धतीने बाकीच्या गोष्टी पण कमी जास्त होत राहतात.
रेट वर कमी जास्त होत असतात.
त्यामुळे आपण रेट असं ठेवतो की जो कॉम्पिटेटिव्ह पण असेल आणि व्हॅल्यू फॉर मनी पण असेल.
बरोबर. काही म्हणा, एकदम भारी वाटतं, रिलॅक्स वाटतं एकदम. नेक्स्ट टाइम फॅमिलीसोबत नक्की येईन. किती ती धावपळ करणार, आपलं सगळं रुटीन लाईफ दररोजचं तेच तेच चाललं आहे, जॉबवर जायचं, धंदा पाणी, छान वाटतं. आम्ही आज खूप एकदम रिलॅक्स चिल होणार होतो एकदम. म्हणजे आम्ही असं येत असतो महिना दोन महिन्यात ना, आम्हाला पण असं कधी कधी विचारायचं की असं काहीतरी सुरू करायला पाहिजे, पण आपला एक मित्र करतोय, आपण त्यांना सपोर्ट करतो. बाकी अवीचं का वेगळं आहे, निखिलचं वेगळं आहे, टी शर्टचं, माझं मसाल्याचं आहे, प्रत्येकाचं काय ना काहीतरी निवडलं आहे. तुमची काय प्रतिक्रिया याबद्दल नक्की सांगा. आपल्या माणसाला नक्की सपोर्ट करायला पाहिजे. टॅरेसवरून व्ह्यू भारी वाटतं इथं. आणि हे इथे कशासाठी फक्त काय असं म्हणजे
हे आपल्याला असंच बसून ड्रिंक्स वगैरे एन्जॉय करायचं असेल इथे.
हा छान एन्जॉय करायसाठी असा स्पेस आहे,
हा म्हणजे कसं आहे, एक ॲक्टिव्हिटी एरिया टाईप पण आपण कन्सिडर करू शकतो किंवा छोटे मोठे, हां, तसं असेल तर आपण ते अरेंज करू शकतो इकडे.
म्हणजे छोटी पार्टी वगैरे, केक कटिंग वगैरे. हां हां,
मिनिमम पंधरा जणांचा ग्रुप असेल ना तर आपण घेतो, म्हणजे कसं प्रायव्हेट असेल तर ते पण बरं पडतं.
पंधरा जणांचा ग्रुप असं. अच्छा ओके.
वीकडेजमध्ये आपण ॲडजस्ट करू शकतो दहा ते पंधरा लोकांच्या मध्ये, पण वीकेंडला आपण पंधरा लोकं तरी घेतो.
हम्म, हम्म,
टेंटेटिव्ह प्राईस जे आहेत ना ते सांगून ठेवतो.
हम्म.
म्हणजे आता ऑफ सीझनला आपण दोन हजार वीकडेज आणि वीकेंडला बावीसशे रुपये घेतो.
ओके, पर पर्सन. त्याच्यामध्ये काय खाईल?
हां, आणि सीझनला त्याच्यामध्ये तुम्हाला लंच, हाय टी, डिनर आणि ब्रेकफास्ट.
हम्म. अच्छा
मग त्याच्यात पण आपण काय केलं आहे की अलिबाग स्पेशल एक टाईम फिश थाळी असते आणि एक टाईम चिकन थाळी असते.
अच्छा ओके.
सो ते तुम्हाला पॅकेजमध्येच मिळतं. आणि सकाळी हवं असेल तर घावणे वगैरे आपण नाश्त्यामध्ये पण देतो.
आणि बार्बेक्यू वगैरे काय असेल तर ते ॲडिशनल आहे, ॲडिशनल आहे.
ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे त्याचे मी तुला देतो, ते रेट व्हिडिओ खाली तू देऊ शकतो.
ओके
म्हणजे आता दिवाळी वगैरे आहे तर तेव्हा थोडेसे रेट जास्त असतात, पंचवीसशे रुपये वगैरे आपण घेतो पर पर्सन.
अच्छा.
पण हां, आणि ते आहे की पंधरा जणं मिनिमम पाहिजे वीकेंडला.
सो तुम्हाला वीक डेजला थोडे रेट कमी होतील.
मनी म्याव, आमच्या घरच्या मनीची आठवण आली मला. हे एकदा पेटवताना टेन्शन असतं, एकदा निखारे झाली की टेन्शन नाही.
निकाल.
पोपटीच्या टायमाला पोपटी वगैरे पण करायला मस्त एकदम स्पॉट आहे ना.
मस्त मस्त एकदम मस्त.
मडके वगैरे आणून ठेवायचे, तो पण बेत करता येईल ना डिसेंबरपासून, नोव्हेंबर.
हो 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 नक्की नक्की. गे गे गेल्या वर्षी मी पन्नास प पन्नास ते पंचावन्न पोपटे दिलेलो.
काय बोलताय, पोपटी पण तुम्ही बनवता इथे.
हं. हो, मी स्वतः बनवतो.
आता सीझन सुरू होईल पुढच्या एक महिन्याभरात, दोन महिन्यात.
आता सीझन डिसेंबरपासून चालू होणार.
हां, रात्रीचा फीलच भारी वाटतो इथला, शांत. दुपारी चांगली आहे.
हां, आणि आपल्या पॅकेजमध्ये ऑलरेडी सुरमई वगैरे तुम्हाला मिळणार आहे.
हां,
सुरमई आहे इथे, पापलेट आहे.
पॉपलेट आहे,
सो पापलेट आणि सुरमई पॅकेजमध्ये मिळणारच आहे.
हे आम्ही एक्स्ट्रा आणलं.
हे एक्स्ट्रा आहे
पण ही मच्छी आता ह्या महिन्यात मिळते हा, नंतर स्वस्त नाही मिळत.
की सगळ्यांना किचनमध्ये ॲक्सेस नाही आहे.
ऍक्सेस नाही आहे, हे आपला आहे म्हणून.
जर कोण मासे घेऊन येत असतील तर मासे बनवून द्यायचे चार्जेस आहेत आपले, ते आपण बनवून देतो. दादा आपण बनवून देणार ना?
हो, बनवून.
किचन खरं गेस्ट लोकांना ॲक्सेस नाही आहे, परंतु आम्हाला इथे परमिशन मिळाले. सो किचनमध्ये आल्यानंतर इकडे आम्ही जी मच्छी आणली ती मॅरिनेशन वगैरे करतोय, साफ वगैरे करून घेतली. आता इकडे बघाल तर तुम्ही मस्तपैकी दादा इकडे साफ करून मस्त मॅरिनेट करून घेत आहेत. इकडे लेप आहेत, त्यांना पण मस्त चिरा मारलेत साफ करून चांगले. त्यांचे महफिल सजले एकदम. अर्धा तास झाला. हे बघा, दाखवतो तुम्हाला, मस्त वाटतं एकदम. तुम्ही माझा गेलाय दांडवलीला वारा डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी, एकविरा आई तू डोंगरावरी, नजर आहे तुझी कोल्यावरी. ते पारू नेसली गो नेसली गो रवासारा, वेसावची पारू नेसली गो नेसली गो रवासारा, जाऊ चल गो बनरा लाग दर्याचे ला टाणा डा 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 टाणा डा डा डा.
धुमटाक धुमटाक हीच काय गो आता मी येणार रे काय गो
हेच काय गो रवी राजे गो.
पोरी हिज पोरी लावून देते मला बांद्रावरी.
सुरमईच्या तुकड्या मस्त फ्राय झाल्यात, अजून फ्राय करायचे. पापलेट सुरमई फ्राय होते, मांदेली लेप सगळ्या बोंबील वगैरे. मस्त निवांत आम्ही गप्पा केल्या.
हां.
छान स्टार्टरमध्ये आमचं बार्बिक्यू वगैरे झालेलं आहे. आम्ही आणलेली मच्छी ती पण खाल्ली, एक नंबर जबरदस्त, मस्त वाटलं, मस्त वाटलं.
स्टार्टर पण स्टार्ट मस्त होते. मजा आली नाही?
असं यायला पाहिजे ना कधीतरी.
हां, कधीतरी पाहिजे.
आणि आपण असं म्हणजे महिना दोन महिन्यात येत असतो, हां वेळ मिळत नाही.
ॲक्चुअली वेळ मिळत नाही, पण कसं वेळ काढत जावा. तसं आम्ही काढतो कधी-कधी.
बरोबर, येस. आता तुम्हाला दाखवतोय आम्ही जे रात्रीचं ऑर्डर केलं आहे त्यामध्ये मच्छी आहे.
हां.
उद्याला कदाचित व्हेज असेल, पण आज मच्छी आलो आहे तर तर त्यासाठी मच्छीमध्ये काय काय थाळी आहेत ते तुम्हाला दाखवतो.
राइट. हं.
प्रिपरेशन कसं केलं आहे ते तुम्हाला दाखवतो.
ओके.
चला, तर हे डायनिंग एरिया आहे, मस्त एकदम सजवलं आहे. इकडे बसून निवांत आहे ना आपण जेवायचं. इकडे थाळी आहेत बघा. रोहित, इथे कसं काय थाळीचं आहे? हे आपलं इन्क्लुडेड आहे ना हे?
त्याच्यामध्ये कसं आहे की पॅकेजमध्ये आपली थाळी इन्क्लूड असते. जनरली दुपारची असते, म्हणजे फिश थाळी दुपारी असते आणि आपण चिकन रात्री देतो.
बरोबर. हां,
कधी कधी उलटं कोणाला करायचं असेल, जसं आता आपण केलं.
अच्छा. सकाळी फिश, संध्याकाळी हां रात्रीचं चिकन.
हां, व्हेज हवं असं व्हेज आहे. आता आपण कोण व्हेज नाही, आपण उद्या दुपारी व्हेज खाऊ.
उद्या दुपारी व्हेज खाणार.
सो व्हेज मी दाखवतो उद्या.
हां,
आता याच्यामध्ये कसं आहे की तुमच्या चॉईसनुसार पापलेट, सुरमई, प्रॉन्स तुम्ही सांगायचं.
बरोबर.
मग या थाळी असतात, फ्राय आयटम लिमिटेड असतात.
अच्छा,
बाकी तुम्ही राईस किंवा मग ग्रेव्ही आहे ना ते घेऊ शकता.
ग्रेव्ही वगैरे ते अनलिमिटेड तुम्हाला मिळेल. सो तुम्ही चॉईसनुसार हे ऑर्डर करू शकतात. पण छान वाटलं इकडे. आता आम्हाला हे जेवायचं आहे. स्टार्टर आयटममध्येच आम्ही एकदम खुश झालो. आमचं जेवणाच्या अगोदर जरा शूट चाललं आहे प्रॉपर. <laughs> एक नंबर जेवण झालं आहे. सुरमई, पापलेट, झिंगा असं सगळं आम्ही एकमेकांना शेअर करून खातोय. पण आणि आम्ही हे आता फ्राय केलेली आणखीन कुरकुरीत अशी मांदेली डीप फ्राय केलेली.
हम्म. स्टार्टरची मगाशी खाल्ली थोडीशी,
कुरकुरीत एक नंबर झाले, यम्मी.
मस्त आहे.
जरूर या तुम्ही. कोळंबीचा रस्सा पण मस्त झाला, वाटण वगैरे घालून ओल्या खोबऱ्याचं केलं आहे. या जेवायला सगळेजण. या साईडला हे शालो फ्राय केलेत बोंबील. तुम्हाला दाखवतो बार्बिक्यूसाठी आम्ही तिकडे या साईडला प्रिपरेशन करून दिले आम्हाला. आम्ही स्वतःच बनवतोय. या साईडला बघताय ना, बार्बिक्यूचं मस्त प्रिपरेशन चाललंय, तयार होतंय बटर लावून मस्त. हे जे दादा प्रॉपर्टी मॅनेज करतात ना, तेच आहेत प्रशांत दादा.
हाय.
<laughs> आता काही महिन्यानंतर पोपटीचा बेत होईल तेव्हा येऊ परत आम्ही.
हो, नक्की नक्की या.
हे गेस्ट आले की हे ऑर्डर करतच असतील ना बार्बिक्यूचं?
हो हो, हे एक्स्ट्रामध्ये ऑर्डर करतात, त्याप्रमाणे आपण बनवून देतो.
हां, आणि हे एक्स्ट्रा चार्जेस आहेत याचे, तुम्हाला ॲडिशनल असणार आहे, तुम्हाला पॅकेजमध्ये नाही, एक्स्ट्रा आहे.
हो.
जो कौल फ्राय असतो ना सेम, फक्त ते कौलावर करतो आपण गावी, हे निकारावर येते अल्टिमेट.
हम्म. हां.
सो मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी आशा आहे. आपल्या मित्रांसोबत छान आम्ही एन्जॉय केला. आम्ही सगळेजण डेली रुटीन लाईफमध्ये तर बिझीच असतो, परंतु एक वेळ असा काढतो ज्यावेळेस आपण भेटतो मित्रांसोबत, असा पण दिवस कधीतरी आपण घालवले पाहिजे. छान वाटतं. म्हणजे फॅमिलीसोबत असतात ते वेगळी, मित्रांसोबतचं क्वालिटी टाईम वेगळा, प्रत्येकाचं एक वेगवेगळी प्रायव्हसी असते आणि आम्ही आल्यानंतर एकमेकांच्या व्यवसायाबद्दल बोलतो. ओव्हरऑल खूप छान वाटतं. तुम्हाला ही प्रॉपर्टी दाखवलेली आहे, आपला मित्र आहे ते सगळं मॅनेजमेंट करतो आहे, नक्की त्याला कॉल करा. आमचा प्लॅनिंग होतं जसं की आम्ही मित्रांसोबत फिरतो वगैरे, तर तुम्हाला आणखीन आमचे असे व्हिडिओ बघायला आवडतील का नवनवीन ठिकाणचे, जर आम्ही असं सिरीज वगैरे कुठली केली तर. मध्ये आमची इच्छा होती की आम्ही कोकण राईड करायची बाईकवरती, कारण मागच्या वेळेस अवी वगैरे गेलेले तेव्हा मी नव्हतो त्यामध्ये, तर निखिल पण त्यांना नव्हता. तर आम्ही कदाचित असं जर राईडचा प्लॅन केला तर तुम्हाला बघायला आवडेल का नक्की? शक्य होईल तसं आपण करायचा प्रयत्न करू. तुमचे सल्ला आम्हाला यावरती हवा आहे, तुमची एक प्रतिक्रिया याच्यावरती जरूर होऊन जाऊ द्या. हा जास्तीत जास्त मंडळीपर्यंत शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. तुमचा सपोर्ट आम्हाला असाच कायम राहू द्या. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see take care, see you, bye.